नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश. स्वागत आहे तुमचं Smart Tech Ganesh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की किती व्ह्यूजला किती पैसे मिळतात. तर पहिलं म्हणजे शॉर्ट आणि लाँग या दोन्ही व्हिडिओमधून आपल्याला पैसे मिळतात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की यूट्यूबचे जे पेमेंट असते ते डॉलरमध्ये जमा होत असते. जसं की आपला $1 झाला तर त्या एका डॉलरची किंमत 82 रुपये इतकी असते. तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की $1 किती व्ह्यूजला होतो? तर ही सगळी माहिती मी तुम्हाला समजावून सांगतो. तर पहा, शॉर्ट व्हिडिओला 1.5 लाख व्ह्यूज आल्यावर $1.5 बनतो, जास्तीत जास्त $2 बनतात. आणि तेच जर आपल्या लाँग व्हिडिओला 2500, 3000 व्ह्यूज आल्या तरी पण त्याचा $1 बनतो किंवा $1.5 बनतो. म्हणजे 2,500-3,000 व्ह्यूज आल्या लाँग व्हिडिओला तरी पण आपल्याला $1 ते $1.5 आपला बनतो. जर तुमचा व्हिडिओ 8 मिनिटाच्या जास्त असेल तरच हा असं बनतो. जर तुमचा व्हिडिओ 8 मिनिटाच्या आत असेल तर त्या व्हिडिओला ॲड लागत नाही आणि जर लागली तर ती पण एखादी ॲड लागून जाते, ती पण यूट्यूब आपल्या व्हिडिओमध्ये ॲड लावतो. पण जर 8 मिनिटापेक्षा व्हिडिओ आपला जास्त असेल तर तुम्ही तुमच्या मनाने 2-3 अशा ॲड लावू शकता. आणि आपल्याला पैसे कशाचे मिळतात तर ही जी आपण ॲड लावतो ह्या ॲडपासून आपल्याला पैसे मिळतात. तर कोणाकोणाला असं वाटतं की आपल्याला व्ह्यूजपासून पैसे मिळतात, तर असं काही नसतं. जसं की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहतात तर तुम्हाला व्हिडिओ पाहताना किती वेळा ॲड लागली, तुम्हाला जर एकदा ॲड लागली तर मला ते एकाच ॲडचे पैसे मिळतात आणि जर पाहताना दोनदा ॲड लागली तर 2 ॲडचे पैसे मिळतात. तर ह्या ॲडवर डिपेंड असतं की आपल्याला किती व्ह्यूजला किती पैसे मिळतात. तर त्यामुळं मित्रांनो 8 मिनिटापेक्षा जास्तच व्हिडिओ बनवायचा, 8 मिनिटापेक्षा कमी नाही बनवायचा. 8 मिनिटापेक्षा वरती बनवला तर आपला फायदा आहे, आपल्याला त्यामध्ये ॲड लावता येतात. आणि आता यानंतर येतं RPM. RPM म्हणजे काय, तुम्हाला हे थोडक्यात मी हे पण समजावून सांगतो की RPM म्हणजे काय. तर पहा, RPM जो असतो प्रत्येक चॅनलचा वेगवेगळा असतो. RPM जर माझा व्हिडिओ 5 मिनिटाचा असेल तर माझा RPM नाही झालं तर 30 रुपयाचा असेल, 30 किंवा लास्ट जास्तीत जास्त 32. पण जर हाच व्हिडिओ माझा जर 15 ते 16 मिनिटाचा असेल तर माझा RPM 50, 60, 70 असा RPM मिळतो. तर याचाच अर्थ असा की तुमचा जेवढा व्हिडिओ लांब असेल तेवढे पैसे जास्त मिळतात आणि जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ असेल तर तेवढे पैसे कमी मिळतात. पण एवढं आहे की लाँग व्हिडिओला लोक कमी पाहतात आणि जर आपला शॉर्ट व्हिडिओ असेल तर लोक जास्त पाहतात. तर शॉर्ट व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे शॉर्ट व्हिडिओपासून आपले सबस्क्राईब जास्त वाढतात, फक्त एवढंच कारणामुळे आपण शॉर्ट व्हिडिओ बनवतो. शॉर्ट व्हिडिओपासून जास्त पैसे मिळत नाही, फक्त सबस्क्राईब वाढवण्यासाठी शॉर्ट व्हिडिओ बनवतात. तर RPM म्हणजे काय तुम्हाला चांगलं कळलं असेल. आणि आता मी तुम्हाला डॉलरविषयी थोडं सांगतो.
तर पहा, एका डॉलरचे 82 रुपये होतात. मग तो कुठला बी यूट्यूबर असो, तुम्ही असो, मी असो, कोणी असो, कुठलाही यूट्यूबर असो, तुम्हाला एका डॉलरचे 82 रुपये भेटतात. तर पहा, आता जो माझ्या व्हिडिओला जर 2,500-3 हजार व्ह्यूज आले तर मला या व्ह्यूजपासून $1 बनन. $1 म्हणजे साधारण मला एका व्ह्यूजला 2 ते 2.5 रुपये मिळतात. तर 2 ते 2,500 व्ह्यूजला $1 बनतो, तर याचाच अर्थ असा की 82 रुपये बनतात. म्हणजे तुमच्या एका व्हिडिओला त्या 2,500-3 हजार व्ह्यूजला तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त 82 रुपये मिळतात. तर पहा, तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल की किती व्ह्यूजला किती डॉलर बनतो आणि किती डॉलरचे किती पैसे आहेत हे तुम्हाला सगळं काही समजलं असेल. तर काही जण बोलतात की मी शॉर्टच व्हिडिओ टाकतो, मला लाँग व्हिडिओ नाही टाकीत, शॉर्ट व्हिडिओ जास्त व्हायरल होतात आणि माझा वॉच टाईम लवकर पूर्ण होईल. असं करू नका, कारण की तुमचे व्ह्यूज येऊन येऊन किती येणार? तुमचे लय झालं तर 10 येतील, 10,000 येतील, 20,000 येतील, पण तुमचे व्ह्यूज एवढे येऊन काही उपयोग नाही. तुम्हाला लाखोनी व्ह्यूज यायला पाहिजेत, तेव्हा कुठे जाऊन तुमचे 1 मिलियन व्ह्यूज पूर्ण होतील आणि तुमचं चॅनल मोनिटाईज होईल. तुम्ही जर दोन्ही पण व्हिडिओ टाकले, लाँग आणि शॉर्ट, तर तुमचं चॅनल लवकर ग्रो होईल. तुमचं लाँग व्हिडिओपासून तुमचा वॉच टाईम पण वाढेल आणि वॉच टाईमनी पण तुम्ही तुमचं चॅनल मोनिटाईज करू शकता. हां, आपला व्हिडिओ जे टाकायचं टायमिंग असतो तो आपण जर समजा आपण आज आपण 10 वाजता टाकला तर दुसऱ्या दिवशी पण आपल्याला तो 10च वाजता टाकायचा आहे. आणि असं नाही करायचं की समजा आपण आता 10 वाजलेत, मग आपण मोबाईल घ्यायचा हातात आणि आपण लगेच त्याला पब्लिक करायचं, असं नाही. आपण ज्यावेळेस बनवला त्यावेळेस आपण त्याचा टायमिंग सेट करायचा की हा व्हिडिओ 10 वाजता पब्लिक करायचा. म्हणजे टायमिंग सेट केलं म्हणजे बरोबर ते 10 वाजले की आपला व्हिडिओ त्या 10 वाजता तो पब्लिक होऊन जाईल ऑटोमॅटिक. म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या यूट्यूबमध्ये आपला व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस आपल्याला तो टायमिंग आपल्याला सेट करता येतो. तसा आपण तो टायमिंग सेट करून ठेवायचा. आपल्याला ज्यावेळेस आपला व्हिडिओ पब्लिक करायचा त्या टायमिंग लावून ठेवायचा, तो सेट करून ठेवायचा टायमिंग. आता 10 वाजता करायचा, 11 वाजता करायचा, असा टायमिंग त्याचा सेट करायचा, म्हणजे तो बरोबर त्याच टायमिंगला अपलोड होईल, पब्लिक होऊन जाईल. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.